आणि पाहूयात पुढची बातमी. गेल्या काही वर्षात वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ड्रोनचा वापर चांगलाच वाढलेला आहे. ड्रोन तंत्रज्ञानामध्ये रोज नवनवीन बदल होत आहेत. मात्र मध्य प्रदेशमधल्या ग्वाल्हेरमधल्या एका 12वीतल्या मुलानं एक खास ड्रोन बनवलाय. या ड्रोनमध्ये बसून माणूसही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
मेधांश त्रिवेदी, वय वर्ष 18 आणि कारनामा एखाद्या संशोधकाच्या तोडीचा. हवेत उडणारे अनेक ड्रोन तुम्ही पाहिले असतील, पण ग्वाल्हेरच्या 12वीत शिकणाऱ्या मेधांशनं हा अनोखा ड्रोन बनवलाय. या ड्रोनमध्ये बसून आता माणूसही आकाशात उडू शकतो.
इन फ्यूचर मैं खुद की कंपनी स्टार्ट करना चाहता हूँ, सबसे सस्ते से सस्ते, अच्छे से अच्छे ड्रोन और हेलीकॉप्टर्स और सिंगल सीटर एयरक्राफ्ट्स। एक बार मैं यूट्यूब पे ऐसे ही ड्रोन के बारे में देख रहा था तो रिकमेंडेशन पे आया कि चाइना की एयर टैक्सी। तो वहाँ मैंने वीडियो पे क्लिक किया, देखा कि चाइना ने एयर टैक्सी बनाई है 4 सीटर। तो मैंने सोचा उस एयर टैक्सी का सिंगल सीटर सस्ता वर्जन बनाते हैं इंडिया के लिए।
मेधांश हा ग्वाल्हेरच्या सिंधिया कॉलेजचा विद्यार्थी आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर वेगवेगळे ड्रोन पाहून आपणही यात वेगळं काहीतरी करू असा विचार मेधांशनं केला. आई वडील आणि शिक्षकांची साथ लाभली आणि अवघ्या 3 महिन्यात मेधांशनं हा ड्रोन यशस्वीरित्या हवेत उडवला, तेही स्वतः त्यात बसून. या ड्रोनचा आकार जवळपास 1.8 मीटर लांब आणि 1.8 मीटर रुंद आहे. हा ड्रोन 80 किलो वजनाच्या एका व्यक्तीसह हवेत 6 मिनिटं उडू शकतो. ड्रोनचा वेग हा ताशी 60 किलोमीटर इतका आहे, पण सध्या एक व्यक्ती यातून 4 किलोमीटर पर्यंत प्रवास करू शकते. मेधांश आणि त्याच्या शिक्षकांच्या मते या ड्रोनचा उपयोग नेमका कुठे होऊ शकतो ते पाहूया. छोटं अंतर वेगानं गाठण्यासाठी, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सामानाची ने-आण करण्यासाठी, शेती कामांसाठी आणि इतर अनेक कामांसाठी या ड्रोनचा उपयोग होऊ शकतो.
इसके पीछे जो उनकी मंशा है वो बहुत ही पवित्र है, क्योंकि उनकी सोच यह है कि मैं सेना के लिए ड्रोन बनाऊं और उनकी सोच यह है कि मैं सामान्य जन के लिए ऐसा ड्रोन बनाऊं, ऐसा हेलीकॉप्टर बनाऊं कि जो बहुत ही सस्ते में लोगों को प्राप्त हो जाए।
मेधांशचा हा कारनामा उद्योजक आनंद महिंद्रांपर्यंत पोहोचला आणि त्यांनी ट्विट करत त्याचं कौतुकही केलं.
देशाच्या प्रगतीत युवा पिढीचं योगदान महत्त्वाचं मानलं जातं. मेधांश सारख्या युवा संशोधकांच्या अशा उपक्रमशील प्रयोगांमुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल एवढं मात्र नक्की. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.